नमस्कार मंडळी, आज आपण चविष्ट अशी दोडक्याची रस्सा भाजी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे मी पाव किलो दोडकी घेतलेली आहेत. ही दोडकी कोवळी आहेत. याच्यावरची जी काही साल आहे ती साल थोडेफार प्रमाणात मी काढलेली आहे आणि त्याच्यानंतर ह्याला अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहे. आता गॅसवरती पातेलं ठेवायचे आणि यामध्ये आपल्याला साधारण तीन ते चार चमचे तेल ओतायचे. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा राई, पाव चमचा जिरं घालायचे. जिरं आणि राई छान तडतडल्यानंतर इथे मी दोन मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले कांदे घेतलेले आहेत. हे कांदे आपल्याला साधारण तीन ते चार मिनिटभर या तेलावरती परतून घ्यायचे, म्हणजे कांद्याचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. तर आता कांदा आपला छान असा परतला गेलेला आहे. आता या स्टेजला मी यामध्ये पाव चमचा हिंग घालते. हिंग मी शेवटी घालते कारण कधी कधी फोडणीमध्ये हिंग उडतं. त्यानंतर कढीपत्ता पण तडतडतो भरपूर, त्यामुळे फोडणी सगळीकडे पसरते. तर कढीपत्ता आणि हिंग घातल्यानंतर पुन्हा परतून घ्यायचे आणि आता पुन्हा आपण यामध्ये आले लसणाची पेस्ट घालायची आहे. तर इथे एक चमचा आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. ही पेस्टसुद्धा आपल्याला याच्यावरती छान परतून घ्यायची आहे. आता इथे एक ते दोन मिनिट झालेले आहे. छान असं हे परतलं गेलेलं आहे. या स्टेजला आता आपण कट करून घेतलेली दोडकी घालायची आहेत. आता दोडकीसुद्धा आपल्याला साधारण तीन ते चार मिनिटभर यामध्ये परतून घ्यायची आहे, म्हणजे याचा जो कच्चेपणा आहे तो कमी होईल. तर इथे मी चार पाच मिनटं छान असं हे परतून घेते आणि तुम्ही बघू शकता आपली दोडकी पण छान परतली गेलेली आहेत. आता याच्यावरती झाकण ठेवायचे, दोन मिनटं वाफ द्यायचे. दोन मिनटानंतर बघू शकता दोडकं छान असं थोडंसं आपलं वाफलं गेलेलं आहे. तर आता आपण या स्टेजला काही मसाले घालणार आहोत. तर आता सुरुवातीला मी इथे पाव चमचा हळद घालते. त्यानंतर पाव चमचा यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचे. तिखट घातल्यानंतर यामध्ये मी आता तीन चमचे कांदा लसूण मसाला घालते. इथे तुम्ही काळा मसालासुद्धा घालू शकता किंवा तुमचा जो काही घरगुती मसाला आहे तो घालू शकता. आता हे मसाले घातल्यानंतर परतून घ्यायचे आणि आता हे छान असं परतलं गेलेलं आहे. या स्टेजला आता इथे मी गरम पाण्याचा वापर करते. तुम्हाला इथे रस्सा भाजी कितपत करायची आहे त्या प्रमाणात यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर साधारण मी दोन ग्लासभर गरम पाण्याचा वापर केलेला आहे. आता हे सगळं एकजीव करून घेते आणि आता या स्टेजला इथे मी चार चमचे खोबऱ्याचा कूट घालते, म्हणजे मिक्सरमधून मी खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर चार चमचे भाजलेले शेंगदाण्याचा कूट घालते. याने आपली जी भाजी आहे त्याला दाटसरपणा येतो. चवीनुसार मीठ घालायचे आणि पुन्हा हे एकजीव करून घ्यायचे. आता आपल्या भाजीला जास्त छान अशी टेस्ट येण्यासाठी यामध्ये मी आता गुळाचा वापर करणार आहे. गूळ घातल्यानंतर याला अर्धवट असं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. जोपर्यंत आपलं दोडकं शिजत नाही तोपर्यंत याला आपण छान असं झाकून ठेवायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता आपलं दोडकं छान असं वाफलं गेलेलं आहे. बघा मस्त, जास्त गाळ पण नाही करायचं आहे आणि जास्त कठीणसुद्धा ठेवायचं नाही आहे. तर मध्यमच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता आपली रस्सा भाजी रेडी आहे. त्यावरती फ्रेश अशी कोथिंबीर घालायची आहे आणि आता गॅस बंद करायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता झटपट अशी आपली दोडक्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की करून बघा, खूप चविष्ट लागते. तयार केलेली दोडक्याची रस्सा भाजी चपाती, भाकरी त्याचबरोबर भातासोबत तुम्ही खाऊ शकता. चविष्ट अशी ही दोडक्याची रस्सा भाजी आता मी बाउलमध्ये सर्व करून घेते. तुम्हाला जर का ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.